कोल्हापूरात नांदणी मठाची हत्तीण प्रकरणावर उच्चस्तरीय बैठक. पालकमंत्री आबिटकर, खासदार माने-महाडिक यांची उपस्थिती. वनतारा तयार, कोर्टाची परवानगी मिळाल्यास हत्तीण परत.
नांदणी मठाच्या माधुरी हत्तीणीला वनतारामधून परत आणण्यासाठी आवश्यक ती कायदेशीर प्रक्रिया सुरू केली जाईल, यासाठी वनताराही सहकार्य करेल अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. कोल्हापुरात शुक्रवारी यासंदर्भात वनताराचे सीईओ, नांदणी मठाचे मठाधिपती आणि कोल्हापुरातील नेत्यांमध्ये बैठक पार पडली. या बैठकीस पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने आणि खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते. या बैठकीत वनताराचे सीईओ म्हणाले की, नांदणी मठाची हत्तीण वनतारामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरच नेण्यात आली होती. वनताराची या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कोणतीही स्वतंत्र भूमिका नव्हती. जर पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचे आदेश प्राप्त झाले तर वनताराकडून हत्तीण परत दिली जाईल. तसंच नांदणी मठाने सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यास वनताराकडून आवश्यक ते सहकार्य दिलं जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. या मुद्द्यावर पालकमंत्री आबिटकर म्हणाले की, कोल्हापूरवासियांच्या भावना आम्ही सर्वोच्च न्यायालयात मांडणार आहोत. केवळ जनभावना नव्हे तर कायदेशीर प्रक्रिया देखील महत्त्वाची असल्यानं एकीकडे कायदेशीर लढाई लढली जाईल. या लढाईत वनताराचेही सकारात्मक सहकार्य राहील. हत्तीणीविषयी जैन धर्मीयांच्या भावना अत्यंत पूजनीय आहेत. यावर कुणीही राजकारण करू नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.